नमस्कार. राज्यातील काही भागात कालपासून जोरदार पाऊस पडत आहे, तर आज आणि उद्याही अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. मान्सूनने आजही आणखी पुढे चाल करत काही भाग व्यापला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज आहे. तर पुढील चार दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. आज कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. नाशिक आणि खानदेशातील तीन जिल्ह्यामध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून पुढील तीन दिवस कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उद्या मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथा, खानदेश आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शनिवारपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा वगळता इतर भागात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. राज्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात, मात्र सर्वदूर पावसाची शक्यता कमीच आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील चार दिवसाचा हवामान अंदाज. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.